मुंबई महानगरपालिकेची आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर दोन्ही ठाकरे बंधूंकडून निवडणुकीची रणनीती आखायला सुरुवात झालेली आहे. ठाकरे बंधूंकडून आता ही तयारी सुरू झालेली आहे. raj thackeray आणि Uddhav Thackeray यांनी इच्छुकांची यादी मागवलेली आहे. मनसेच्या बैठकीत ही मुंबईमधील इच्छुकांची यादी मागवली गेली असं समजतंय. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी श्रेयस सावंत यांच्याकडून. श्रेयस.
रिद्धी, खऱ्या अर्थानं आपण बघू शकतो का आता रणधुमाळी आता सुरू झाली निवडणुकीची, त्यात ठाकरे बंधूंची युती होते, कुठल्या आकड्यांवर होते, कसे काही सीट शेअरिंग होणार आहे, सगळ्या गोष्टी जरी चर्चा असल्या तरी आता आपल्याला असं कळलेलं आहे की इच्छुकांची यादी ही मनसे अध्यक्षांनी
कळलेलं आहे की इच्छुकांची यादी ही मनसे अध्यक्षांनी मागवलेली आहे आणि त्या यादीनुसारच काम केलं जाईल. एकंदर पाहिलं गेलं तर आपण काही दिवसांपूर्वी आपल्याला हेही माहिती पडलेलं की शिवसेनेकडून म्हणजे ठाकरेकडून नवीन लोकांना संधी देण्याचा एक प्रयत्न असेल तर मनसेकडून पण हाच विचार आहे का? कारण तिन्ही स्तरांवर कामं सुरू आहेत. A+, A, B, C अशा तीन कॅटेगरी सुद्धा करण्यात आल्या आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे आपला जो सीट शेअर आहे त्या सीट शेअरवर इच्छुकांची यादी आहे तरी काय? कारण आपण एकंदर बघितलं गेलं तर मनसेच्या मॅरेथॉन बैठका रोजच्या रोज सुरू आहेत, अनेक ठिकाणी मॅरेथॉन बैठका सुरू आहेत. मग ते बोरिवलीच्या परिसर असो, मुलुंडच्या परिसर असो, भांडूप असो तर दादरला असो. दादरच्या कालच्या बैठकीत सुद्धा अनेक गोष्टी घडल्या आहेत. त्याच्यानंतर असं आपल्याला कळलंय सूत्रांच्या माहितीनुसार की आता मनसे अध्यक्षांनी खऱ्या अर्थाने जी इच्छुकांची यादी आहे ती मागवली आहे आणि त्या यादीवर विचार करूनच आपल्या फूट फॉरवर्ड करण्यात अगोदर आपली ताकद आहे तरी कुठे, या नगरसेवक जे होणार आहेत त्यांची ताकद आहे का, त्या उमेदवारांची ताकद आहे का, या सगळ्या गोष्टींचा विचार ठाकरे बंधू करताना आपल्याला दिसत आहेत.
जी निश्चित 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 आणि त्याच्यामुळे कशा पद्धतीने आता नावं निश्चित होत आहेत हे पाहणं महत्वाचं आहे.
त्यामुळे जे सीट
धन्यवाद श्रेयस माहितीसाठी.